पशुपक्षी चारा खाता मामाची होई जीवाची तृप्तता.
बरोबर.
पशुपक्षी चारा खाता मामाची होई जीवाची तृप्तता.
मामाच्या होई जीवाची तृप्तता.
आनंद वाटायचा जीवाला.
हां हां हां.
आला की त्याला म्हणायचा, बाबा खा घासभर. पहिला मामा काय म्हणायचा, पहिला कन्या खा.
हं.
आणि जाताना आणि सुद्धा मामा म्हणायचा, चाललास होय, दोन दिवस राहायला चालला, तुला गाडी मोटरला पैसे आहेत का रे? हे असा संत कोण होऊन गेलाय सांगा की.
हां हां हां.
गेल्याबरोबर पोटाला घालणार, जाताना गाडी मोटरचा खर्च देणार.
खर्च देणार. हां.
त्यावेळेला ते कापडाचा तंबू उभा केलता.
कापडाचा तंबू. हां हां हां.
कशाचा?
कापडाचा.
कापडाचा तंबू उभा केलता.
हां हां हां.
आणि त्यावेळेला वाचक किती होतं?
हां.
पंचवीस होतं वाचक.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
बकरी चरली.
चरले पाक सगळे, चरून पेट्टा पाडला सगळा.
हां हां हां.
मग म्हातारी येऊन बघतात, बघितलीस काय तो कन्या खाल्ल्यावर त्यांचं मन समाधान झालं.
समाधान झालं.
मग मुक जनावर असली सुद्धा मामा कशा पद्धतीने काय करत होता काय.
मुक्या प्रा माणसांच्यावर सत्ता होती, मुक्या प्राण्यांच्यावर सत्ता होती, निर्जीव भांड्यावर सत्ता होती, सगळ्या ह्याच्यावर सत्ता होती देवाची.
हां होय होय सत्ता मग
हा, नदीवर सत्ता होती, वाऱ्यावर सत्ता होती, पावसावर सत्ता होती.
होय ते असायची. तर पाऊस कुठं तर मामावर पडत होता.
हां हां
हां, बाजूलाच इकडे पा पाणी पडायचं सगळं पावसाचं.
हां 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 हां.
असे मामाची भयंकर सत्ता होती सगळे. मामाचं जे काय आहे ते कुणाला ते घावायचं नाही, ते हे मिळायचं नाही. अशापैकी तत्व आम्ही का साक्षापैकी साक्षात पहिलं बघितलं की नाही.
नदी नदी नदीजवळ नदीजवळ गेल्यावर पुण्याप्पा शिनगारे म्हणाले, कसला तू देव, देव आहेस एवढा मोठा, कर की नदी की बकरी पलीकडे नाहीच कशी, आणि बकरी जर पलीकडे गेली नाही तर बोल शेवटी तुझ्यावर येणार, असं म्हणाले.
होय होय हां होय होय आले
आणि मग देवाला ते आपलं अस्तित्व दाखवायला लागलं तिथं, नंतर असं तसं दाखवत नव्हते.
होय. नाही नाही दाखवत नाही ते.
हां,
तर ते का आहे की सगळं सगळं सगळ्याला काय काय प्रत्यक्ष कान आणि चार कान आणि डोळे चार बोटाचं अंतर आहे. कानानं ऐकलं, डोळ्यानं बघितलं नाही. ते का कुठलं तर पुराणातलं पुस्तकातलं ह्यातलं अशा त्या गोष्टीने प्रत्यक्षात साक्षात हा साक्षात घडलेल्या गोष्टी कळायला काय.
प्रत्यक्षात साक्षात घडलेल्या गोष्ट आहे. हां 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 हां
आता डोंगरावर आम्ही त्या कापशीला डोंगरावर बकरी हिंडायला जायची सगळी.
हां
मामा खाली दगडावर बसलेला असायचा, आम्ही बी खाली दगडावर तिकडे बसलेला असायचं, खेळत पोरं असायचे, आम्ही खेळत असायचे.
हां हां
मग बकरी पाच वाजता खाली आले एक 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 खांड खाली आलं.
हां हां.
समाधानी अस जे खांड होतं ते मामाकडे न बघता वरडता गेली. दोन तीन खांड गेली आणि एकच खांड त्यांचं त्यांचं पोट भरलं नव्हतं.
अरे बापरे! हां. हां.
ते खाली आले आणि मामाकडे तोंड करून वरडा लागले.
हां. हां.
अरे सुकाळीच्या म्हणाला गड्याशने म्हणाला कोण आहे तुझ्या खांडावर?
हां.
तर आम्हीच आहे की. म्हणाल त्यांचं पोटं भरलं नाहीत खोलीच्या, बाकीची काय वरडले नाहीत, हे वरडायला आलेत की माझ्याकडे बघून म्हणाला.
हां, हां,
जा म्हणाल त्या कापशीत परड्यात झाडं आहेत चार, ती घ्या जावा आणि ती झाडं तोडून मग तुझं खांड ने म्हणाला तिकडं.
हां. हां, हां, हां.
आणि त्या ह्याला लकापाला सांगितलं हे पैसे घे आणि त्या अमक्याच्या परड्यात झाडं आहेत बघ बाबळीची चार, ती बेन आणि आत्ता सगळे खाऊन द्या चारा आणि सकाळी सुद्धा तुझंच खांड आणून त्या चाऱ्याला घाल म्हणाला.
हां. हां.
त्यांचं पोट भरलं नाही म्हणाला, वरडायला आल्यात खोलीच्या माझ्याकडे बघून.
हां, हां, हां. हां, हां.
हां <laughs> बघ किती पावर मा मामाची बघा, बळीकला केला.
अरे बापरे!
ती तीन खांड गेली ती काय वरडली नाहीत, गुमान गेली कशी बरं.
हां. बरोबर आहे की.
मग पशुपक्षी चारा खाता मामाची होय जीवाची तृप्तता.
बरोबर.
पशुपक्षी चारा खाता मामाची होय जीवाची तृप्तता, आनंद वाटायचा जीवाला.
मामाच्या होई जीवाची तृप्तता. हां, हां, हां.
अशापैकी त्यावेळेला गोष्टी होत्या त्या. तर ते का आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलं म्हण म्हणताना आता मी तुम्हाला सांगितल्या दोन गोष्टी काय, तर त्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या सपायचं नाही असल्या गोष्टी आहेत त्या.
बरोबर आहे की. <laughs>
काय काय दुसऱ्याला विचारायचं, मामाला माझं जरा विचारायचं आहे, तू जरा बोल की जरा मामाचं तुझं बोलला आहे.
हां.
मामा तिथं असला लगेच म्हणा अरे त्याला काय विचारायचं रे रांडेच्या म्हणाला.
हां.
असं मामा घरातनं निघाल्यापासून पावलं मोजत होता, कसा कसा आलायस, कसा कसा जाणार.
त्या एकटा बाईच्या हातातलं वज्ज घ्यायच्या आधी आलता की.
हां
एका बाईच्या हातातलं वज्ज घ्यायच्या आधी आलता.
हां
मग आल्यावर त्याला परत धाडला नाही का वज्ज घ्यायला ते?
हा गेला घ्या.
हां, म्हणजे तिथनं सगळं घरातनं निघाल्यापासून पावलं मोजायचे मामा.
होय होय.
हां.
तर ते सगळे तुम्ही आता आम्ही इथं आलो, कसा आलाय, का आलायस, काय केलायस, कोणाकोणाला टोपी घातलायस, कोणाकोणाचं दंड केलायस ना आलायस इकडं माझ्याकडे आता, कळालं काय?
हां. हं.
असं मामा म्हणायचा. आला की त्याला म्हणायचा बाबा खा घासभर. पहिला मामा काय म्हणायचा, पहिला कन्या खा.
हं.
आणि जाताना आणि सुद्धा मामा म्हणायचा चाललास होय, दोन दिवस राहायला चालला, तुला गाडी मोटरला पैसे आहेत का रे? हे असा संत कोण होऊन गेलाय सांगा की.
होय, होय, होय.
गेल्याबरोबर पोटाला घालणार, जाताना गाडी मोटरचा खर्च देणार, असा महामुनी संत कोण होऊन गेलाय सांगा.
खरंच देणार. नाही, नाहीच की नाही.
हा
जयराम पाटलांना बघितलासा काय तुम्ही?
हा
जयराम पाटलांना बघितलासा काय?
हा
जयराम पाटलांना बघितला काय? जयराम पाटील, जयराम पाटील.
जयराम, हा हा जयराम, त्यावेळेला ते आम्ही जय जयराम पाटील होता का नाही, त्यावेळेला ते मामाचं पारायण चालू झालं का नाही, तुम्हाला सांगतो पारायणला सुरुवातीला आम्ही पारायणला होतो किती एकोणीसशे मला वाटते सहासष्टला ध्येय ठेवला, अडुसष्टला किंवा
हां. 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 एक अडुसष्ट सत्तर. हां हां, अडुसष्ट सत्तर.
एकोणसत्तरला असं काय एवढ्या मध्ये ते इना उभा राहिला.
बर.
मग त्यावेळेला जयराम पाटील होता.
हां
जयराम पाटील तुम्हाला सांगतो, कुशा पाटील, बापू नरतवडे, हे अशी बरेचसे तुमचा ह्याचा सेंद्रीचा तो ह्यो लक्ष्मण मोरे, काय कुशा पाटील हे आणि हिराब सावकर, हे अशी बरीचशी मंडळी होती हो त्यावेळा.
हां हां. लक्ष्मण मोरे. हां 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 हां
मग त्यावेळेला तुम्हाला सांगतो, मग ह्या तीन खोल्या बांधल्या होत्या.
हां
कोणत्या पुढच्या त्या मामाची मूर्ती ठेवलेली खोली, अलीकडली खोली आणि पलीकडली खोली, ह्या तीन खोल्या होत्या.
हां. पलीकडले खोली. हां हां
त्यावेळेला कापडाचा तंबू उभा केला.
हां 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 हां.
आता मग हे झालं की नाही ते मंडप, त्यावेळेला ते कापडाचा तंबू उभा केलता.
कापडाचा तंबू. हां हां हां.
कशाचा?
कापडाचा.
कापडाचा तंबू उभा केलता.
हां हां हां
आणि त्यावेळेला वाचक किती होतं?
हां.
पंचवीस होतं वाचक.
पंचवीस वाचक.
हां, पंचवीसच वाचक.
हां
आणि ते कुठं जायची? हिरीला आंघोळी करून यायची.
हां हां हां
कुठं? त्या हिर वड्याच्या पलीकडे हिर आहे, त्या हिरीत आंघोळी करून यायचं.
हां हां हां. बरोबर बरोबर.
आणि कुशा पाटील ते भात तयार करायचा, आमटी तयार करायचा, ते त्या त्या खोलीत बसून आडाला बसून पाणी पाऊस यायचा म्हणून आडाला बसून खायची प्रसाद जरा जरा, सकाळी आणि संध्याकाळी.
हां हां हां. बर.
आणि चहा ते करायचं, चहा द्यायचं.
हां.
त्या वेळेला आम्ही होतो पारायला. त्यावेळेला गुंडीकुटीचा जयराम पाटील, कळालं का?
जयराम पाटील. हां
आणि तो ह्यो काजवेकर कीर्तनकार काजवेकर, तो ह्याचा कागलपशी गाव आहे बघा त्याचं, निडुरी का का आहे हे निडुरी न कागलजवळ, कागलजवळ त्या रोडला, हायवे रोडला आहे की ते.
हां हां हां. कागल कागलपशी.
हे आता हे झालं की नाही ते कसलं ते गाड्या हे अडवायचं काय केलं की मोठा, हा कोगनोळीचा तो काजवे पाहिजे.
कोगनोळी. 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 होय, तो तो असायचा काय?
हां हां, तो वा ते कीर्तनकार असायचा.
कोगनो बरोबर, कीर्तनकार असायचे.
हां, त्या वेळचा मी ते सगळं बघितलेलं आहे ते.
पूर्णानंद काजब्यांचे वडील.
हां हां हां, सुरुवातीला ते बघा.
हां, काजब्यांचे वडील. बरोबर. हां हां हां
आणि काय जर सामान आणायचं द्यायचं झालं तर तो तुम्हाला सांगतो, आदमापुरातला ते हे एक होता बघा सारखं त्यात कोण तो गाडीवान म्हातारा एक होता तो, काय असे आदमापुरातले बी काय ठराविक लोक असायचे हाता.
हां. आद आदमापूरचा गाडीवान म्हातारा.
हां
गाडीवान म्हातारा हे सरकार काय?
हां, सरकार सरकार बी होताच, पण ते बाकीचं काय तर आणायचं सामान द्यायचं करायचं झालं तर तो तो म्हातारा होता.
सरकार. हां हां
म मरगुबाईच्या देवळाच्या पुढच्या अंगाला त्यांचं खोपाटा असायचं. चौघजण भाऊ त्याने, वसंत पाटील म्हणून एक होता, त्याचा भाऊ धाकटा वसंत पाटील असं होता तो.
हां हां हां. बर.
कळालं काय?
हां हां
त्याचं काय नाव आहे होतं, नाव होतं व त्याचं ते काय माझ्या आता ध्यानात येणार नाहीतर ते.
हां. त्याच्या धाकट्या भावाचं नाव वसंत पाटील.
हा
धाकट्या भावाचं नाव वसंत पाटील.
हां, वसंत पाटील. चौघनी चौघजण भाऊ त्याने.
हां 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 हां.
आणि आता प्रवचनला कीर्तनला तो उभा राहतो की त्याचा प भावाचा पोरगा, ते काय नाव आहे त्याचं, काय आज काय तर त्याचं नाव पाटीलच काय तर आहे.
बाळू सगळे पाटील, रामचंद्र पाटील आहेत, बाळू पाटील आहेत.
हरी हरी पाटील म्हणायचं, हरी पाटील.
हां हां हां.
हरी पाटील असायचा.
हां हां हां.
काय लागेल तर सामान काठी कुठी आणून द्यायचा करायचा.
हां हां.
हरी पाटील सगळं सगळं सामान सरा जमा करायला लावायचा.
बर.
मग त्या हरी पाटलाला आम्ही सांगायचं हे नाही ते नाही, अमकं आणा तमकं आणा, ते तेवढं झटपट करत होता.
हां.
मग त्या हरी पाटलाला बी पोरगं नव्हतं.
बरोबर. हां.
मग ते मामा म्हणायचा, अरे यार तू बी मोकळा आणि मी बी मोकळा, त्याच्या आईला. अरे तू बी मोकळा आणि मी बी मोकळा गेला, आम्हाला कवा काय देव द्यायचा.
मी मोकळा.
हरी पाटील म्हणाला, काय मामा आता काय तू बी सारखा आणि मी बी सारखा, एक सावळे दोघं लोळू म्हणायचा.
तू बी बाबा, तू बी बाबा आणि मी बी बाबाच.
काय. आणि त्यानंतर हरी पाटील काय म्हणायचा, हरी पाटील म्हणायचा, अगं मामा ज्याला द्यायला आलाय ते किती सुख खायला आल्यात, ज्याला द्यायला आलाय ते किती सुख खायला आल्यात, ते आणि उलट तुझ्याकडे बोंबलत येतात म्हणाला.
असं असं म्हणायचे मामा. हां हां. हां हां. ते किती सुख सुख खायला.
हे माझं बघना ते बघना हे करना असं करायला म्हणाला, असं व्हायला आले काय करायचं मामा म्हणाला.
हां.
मग मी देणार बी मीच आणि वाटोळ करणार बी मीच होईल रांडेच्या म्हणायचा.
हां हां हां.
<laughs> मग आम्हाला नाही तेच मामा बरं आहे दोघांनी, आपलं हाय तर
बरोबर आहे की. हां हां हां.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
खाऊ खाऊन जाऊ.